याप्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार बाजार समितीचे सभापती संचालक मंडळाचे सदस्य तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या इमारतीच्या माध्यमातून बाजार समितीचे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ आणि शेतकरी केंद्रित होणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली मंत्री भुजबळ यांनी यावेळी बाजार समितीच्या विकास कामांचे कौतुक करत शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करण्याचे आवाहन केले आता <laughs> समिती <laughs> काही सांगितलं आणखी प्रयत्न केले गेले पाहिजे व्यापाऱ्यांनी आपल्याकडे काय मागणी केली असं आणि आता हे आम्ही आमच्या पद्धतीने जो अभ्यास केला तुम्ही आम्ही काय केलं ते सांगितलं आम्ही त्यांना कळलं कि या सगळ्यावर आम्ही भारत सरकारला सुद्धा सुचवलेला आहे प्रधानमंत्र्यांनी आहे की जेवढा खर्च होईल त्याच्या दुप्पट तुम्हाला फायदा मिळाला पाहिजे असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आम्ही दुप्पट नको पन्नास टक्के तरी द्या जर दीड हजार रुपये आज क्विंटलला खर्च आहे तर पन्नास टक्के वाढवा आणि तो, तो अडीच हजार रुपये त्याला कांद्याला हमी भाव द्या त्याच्यानंतर तीन हजार रुपये पर्यंत शांतरा काही करू नका व्यापार चालू राहील तीन ते चार हजार रुपये पर्यंत गेला तर मिनिमम एक्सपोर्ट प्राईज लागू करा आणि त्याच्यानंतर चार हजार ते पाच हजार जर गेला तर त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी निर्यात शुल्क कर लागू करा पाच ते सहा हजार रुपयेपर्यंत कांदा जर गेला तर मग तुम्ही त्याच्यावर आणखी निर्बंध काय लावायचे ते लावा हे आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं आणि रावल जे आहेत पण मंत्री त्यांना पण दिलं आणि ते भारत सरकार म्हणून याच्याशी चर्चा करत आहेत आता त्यांचं म्हणणं आहे की आमचा एक्सपोर्ट बंद झाला आता आपल्या कल्पना आहे की बांगलादेश आणि आपल्या शेजारच्या काही देशांबरोबर जे काही अडचणी निर्माण झाल्या त्याची आपल्याला चांगली कल्पना त्याच्यामुळे द्राक्षाचा जो तिथे होणारा जो आहे एक्सपोर्ट थांबला भांद्याचा थांबला था त्याचं सुद्धा था आपलं नुकसान झालेलं आहे त्यांचं असं म्हणणं होतं ते म्हणणं ते आम्ही पहिल्यांदा मानलेलं आहे की तुम्ही मधील जो आहे एक्सपोर्ट थांबवू नका त्याच्यामुळे तिकडचं आमचं गिराईक जे आहे फॉरेनचं ते तुटतं हे बरोबर आहे कारण व्यापार हे त्यांचा तिकडच्या व्यापाऱ्यांचा विश्वास तुटता कामा आणि मग रेल्वेचा आहे तर रेल्वेच्या याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो हो। त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की नाफेड जो कांदा आहेत तो कांदा त्यांनी जो आहे डायरेक्ट तिकडच्या दुसऱ्या मार्केटमध्ये टाकू नये कारण मग तिथे आमचा माल जातो तिथे परत आम्हाला मार बसतो तर तो त्यांनी जो आहे किरकोळीमध्ये इतरत्र होता तर अशा त्यांच्या काही सूचना आहेत त्याचा निश्चितपणे मी जे काही संबंधित आमचे मंत्री आहेत त्यांच्याकडे त्याच्याशी चर्चा सर शेतकऱ्याची मागणी आहे कांदा रेशनच्या माध्यमातून विकावा खुल्या बाजारात विकल्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजार त्याचा परिणाम होतो व्यापाऱ्यांना पैसे मिळत नाही शेतकऱ्यांना मिळत नाही तर नाफेड का जो नाफेड तीप चांगली सूचना आहे आणि नाफेड जर तयार असेल रेशन दुकानदार आमचं खाता आमच्याकडे